थोडस बाजूला.
कमी करा. व्यासपीठाच्या बाजूची जागेत कमी करा. या दोन ज्येष्ठांचे आशीर्वाद, साहेबांचे आशीर्वाद आपल्याला सर्वांना लाभतील. दोघांच्या हस्ते आपण साहेबांचा ते सत्कार केलेला आहे. यानंतरचा सत्कार शरद पवार साहेबांचा. शरद पवार साहेब आगे बढ़ो.
आजच्या या राष्ट्रवादी भवनामध्ये अनेक वर्षानंतर ज्यांचं आगमन झालं असे आमचे आदरणीय दैवत, आपल्या सर्वांचं दैवत शरदचंद्रजी पवार साहेब, आपले संपर्क मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे साहेब, MGMचे अंकुशरावजी कदम साहेब, ज्यांचा आज या ठिकाणी आपल्याकडे जयसिंगराव काका गायकवाड साहेब, ज्यांचा या ठिकाणी आज प्रवेश सोहळा होणार आहे, असे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब, बाबाजानी दुर्राणी साहेब, जीवनराव गोरे साहेब, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित माझे सर्व गुरुवर्य, ज्याच्यामध्ये आज या ठिकाणी खरं म्हणजे संदीप प्रत्येक आमचे सगळे गुरु आहेत पुढे बसलेले. मला नतमस्तक होऊन मी आपल्या सर्वांची माफी मागतो की ज्यांनी मला या ठिकाणी घडवलं, ज्यांचा हात धरून मी या राजकारणात आलो, असे माझे गुरु, राजकीय गुरु आदरणीय सुधाकरदादा सोनवणे, किशोर पाटील साहेब, संजय वाकचौरे साहेब, रंगनाथ नाना काळे, द्वारकाभाऊ पात्रीकर, विलासभाऊ चव्हाण, इलियास किरमाणी साहेब, मुस्ताक अहमद साहेब, मोतीलालजी जगताप साहेब, पुंडलिकराव अंबोरे साहेब, सुरजितसिंग खुंगर साहेब, छायाताई जंगले, विनाताई खरे, अतुलजी गावंडे, भूषण तांबे, धनश्रीताई कुदळे, रज्जाक पठाण, उद्धवजी बनसोडे, मदन कुमार इंगळे, कडुबा हिवाळे, सुनील वाकेकर सर आणि सर्व सेलचे पदाधिकारी, सर्व तरुण मित्र, विद्यार्थी मित्र हो, की सर्वांची माफी मागतो. विजयान्ना बोराडे साहेब, या ठिकाणी मला या जिल्ह्यामध्ये काम करताना साहेब आज एक 10-5 दिवसापूर्वी एक वर्ष पूर्ण झालं आणि खरं म्हणजे माझ्या एक सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला काम करण्याची संधी आपण मला या ठिकाणी दिली आणि ती आपण दिल्यानंतर जिल्ह्याच्या सर्व नेते मंडळीने या ठिकाणी मला पूर्णपणे पाठिंबा दिला. आणि जेव्हा पक्ष फुटला, वेगळा झाला, त्या ठिकाणी या पक्षातून एक 5% लोक गेले की ज्याच्यामुळे खरं म्हणजे त्या अडचणी गेल्या, ज्याच्यामुळे पक्ष कधी वाढला नाही आणि आपली कधीच कोणाची भेट होत नव्हती. परंतु साहेब, जेव्हा मी जिल्हाध्यक्ष झालो, एक महिना जाता तुमचा या ठिकाणी आम्ही विमानतळावर स्वागत केलं आणि त्यावेळी मी तुम्हाला बोललो, साहेबांना विनंती केली, साहेब खूप लोक बाहेर थांबलेत आणि आम्हाला सतत बाहेर ऐकायची सवय होती, साहेब सगळ्यांना भेटणार आहे, साहेब सगळ्यांना भेटणार आहे. आणि साहेब एकदा निघले की हे सांगत नव्हते मध्ये बाहेर कार्यकर्ते म्हणून, परंतु तुम्हाला आम्ही खरं म्हणजे मागच्या वेळेला त्रास दिला साहेबांना, आजही 2 दिवसापासून खूप त्रास आम्ही तुम्हाला कार्यकर्त्यांना दिला, परंतु मी सगळ्याच्या वतीने आपल्या या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण हे प्रेम आपल्यावरती करणारी जनता आहे, ओसंडून वाहणारं प्रेम आपल्यावरती आहे आणि या जनतेला काही नको आहे, फक्त त्यांना पवार साहेबांना जवळून पाहायचं, त्यांच्या सामने एक फोटो काढायचा, अशा पद्धतीचं हे आमचं काम या जिल्ह्यात चाललं. आणि या ठिकाणी इतकं अति उत्साहाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की काही कोण म्हणत असेल नसेल, परंतु ज्या दिवसापासून जिल्हाध्यक्ष पदाची मी सूत्र हातात घेतली, मी जिल्हाध्यक्ष असेल, महसहकारी विश्वजित चव्हाण असतील, शहराचे अध्यक्ष खाजाबाई असतील, आमचे कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख असतील, आम्ही चौघांनी मिळून सगळे नेत्याचं सगळ्यांचं सहकार्य घेऊन आणि मान्य राजेशभाई टोपे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अत्यंत चांगलं काम ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. एक वर्ष झालं असेल, एकही दिवस मी साहेब या ठिकाणी कुटुंबात नाही, झोपलो नाही, थांबलो नाही, रात्रंदिवस या ठिकाणी ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, आम्ही सगळी मेहनत करतो आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं की आता या ठिकाणी अनेक लोकांचे मला फोन येतात, आम्हाला पक्ष द्यायचा, प्रवेश करायचा, पक्ष वाढायचा. आणि याचबरोबर माझे तालुकाध्यक्षाची टीम, सगळे तालुकाध्यक्ष आपल्या उजव्या बाजूला बसले, मी त्यांचं आता नाव घेण्याचा वेळ नाहीये, परंतु आमची इतकी तरुण, मला वाटतं सगळे तालुकाध्यक्ष उभं राहून एकदा नमस्कार करा साहेबांना. जिल्हाध्यक्ष नाही, जे फक्त तालुकाध्यक्ष, तालुकाध्यक्ष ही तालुक्यातली सगळी नवयुवकाची तरुण टीम आहे साहेब, आणि अत्यंत रात्रंदिवस चोख पद्धतीने काम करतात. आणि या ठिकाणी मी वरिष्ठ नेत्यांना आणि जयंत पाटील साहेबांना एक माफी मागितली होती, टोपे साहेबांना माफी मागितली होती की साहेब मला काम करायचंय, मला जर जबाबदारी देत असाल तर मला संघटनेमध्ये तुम्ही फक्त मला हस्तक्षेप करू नका, मला माझ्या पद्धतीने काम करू द्या, मी सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करतो. आणि जिल्हा परिषदचा तिकीट तुम्हाला कोणाला द्यायचंय, विधानसभेचा तिकीट कोणाला द्यायचंय, लोकसभेचा तिकीट कोणाला द्यायचंय, कोणत्याही मार्केट कोणालाही तिकीट तुम्ही द्या, वरिष्ठ म्हणून ठरवा, पण संघटनेचं काम करताना जरा वेगळ्या पद्धतीने काम करावं लागतं. आणि ते मी माझ्या मनात जी काही अनेक वर्षाची तळमळ होती ती मी पूर्ण केली आणि ह्या पद्धतीने आपल्यासमोर अशा प्रकारचा अहवाल मांडतोय. आणि साहेब मी पक्ष स्थापन झाल्याच्या पहिल्या दिवसापासून काम करतो, आज मला 25 वर्ष तब्बल झाले असतील.
साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले, ते पुन्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये दिसले नाही, ते शून्य झाले. बरं झालं साहेब, मी शून्य होण्याच्या आधी आलो. मी आपल्याला एकच संदेश या ठिकाणी आमच्या सगळं मित्र कंपन्या देऊ इच्छितो. भंवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा, भंवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा, सुनो ऐ मछलियों तुमको चारा दे के मारेगा. सुना है अच्छे दिन भी आने वाले हैं, बड़ा चालाक दुश्मन है, सहारा दे के मारेगा. आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही देशाचे चित्र पाहिला. आज लोकांची मानसिकता अशी होती की जे जे पक्ष, जे जे लोक भारतीय जनता पक्ष, जातीवादी पक्ष आणि इतर पक्षासोबत गेले, लोकांना त्याला शून्य केलं.
दौरे 30-30 तुमच्या बैठका घेतल्यानंतरचं माझं मत आहे, तुम्ही प्रचंड कपॅसिटीची माणसं आहेत. विशेषतः समोर बसलेली लाईन इकडचं आकाश तिकडे करून टाकेल, इकडचा पर्वत तिकडे करून टाकेल, एवढी क्षमता आहे तुमच्यात. परंतु त्याची युटिलिटी काय?
एक महत्त्वाचा असा जिल्हा. स्वातंत्र्य मिळालं की देश स्वतंत्र झाला, पण देशाचा काही भाग या स्वातंत्र्याच्या पासून बाजूला होता. पण त्याच्यामध्ये या जिल्ह्याचा आणि या भागाचा उल्लेख करावा लागेल. पण नंतरच्या काळामध्ये स्वातंत्र्याचा ध्यास या भागातल्या त्या काळच्या नेतृत्वाच्या पिढीने केला आणि मग हा मुक्ती संग्रामाचा लढा यशस्वी केला आणि आपण सगळेजण भारताच्या भागाचा एक हिस्सा आहोत. हा इतिहास तुम्ही लोकांनी तुमच्या वादवादींनी निर्माण केला. अनेक लोक आठवले जातात की कशाची त्यांनी अपेक्षा केली. विचार गांधी नेहरूंचा स्वीकारला आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्यामधून हा भाग देशाच्या गांधी नेहरूंच्या विचाराचा एक महत्त्वाचा भाग म्हणून ओळखला जायला लागला. मध्यंतरी मध्ये स्थित्यंतर झाले, पक्ष झाले, पक्ष फुटले, पुन्हा पक्ष एकत्र आले, पुन्हा पक्ष फुटले आणि एक नवीन चित्र निर्माण व्हायला लागलं. अलीकडच्या काळामध्ये हे चित्र महाराष्ट्रामध्ये झाले. एका विचाराला आपण जाणारे लोक होतो, त्या विचारामध्ये दोन भाग झाले आणि अनेकांना चिंता वाटत होती त्या पक्षाने याचं भवितव्य काय. मला एका गोष्टीचा आनंद आहे की अक्षरशः हजारो कार्यकर्ते असे होते ज्यांनी सत्तेचा विचार केला नाही, पण जी विचारधारा स्वीकारली त्याच्याशी त्यांनी तडजोड केली नाही. आणि तडजोड न करणारी ही जी प्रचंड शक्ती आज ठिकठिकाणी आपण बघतो आहोत, त्या सगळ्याचे तुम्ही महत्त्वाचे हिस्सेदार आहात आणि त्यामुळे अनेकांचा आत्मविश्वास तुमच्या सामुदायिक प्रयत्नाकडे बघून हा वाढत. आज आपल्याला अनेक गोष्टी करायच्या. हा देश शेतीप्रधान देश आहे आणि शेतीमध्ये लावणारा, कष्ट करणारा, त्याच्या सुखदुःखाकडे बघण्याच्या उद्देशी भूमिका त्याची प्रक्रिया त्यांची होती.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, शेवटच्या माणसाचा अधिकार हा मंजूर केला आणि आज नेमकं ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालला पाहिजे हे सूत्र देशाने स्वीकारलं, त्या संविधानावर हमला करण्याचं पाप मोदी आणि त्यांच्या सगळ्या सरकारने माणसा माणसामध्ये अंतर कसं वाढेल याची भावना टाकली. विविध जाती जमाती भाषेच्या लोकांच्या मध्ये दुस्वास कसा वाढेल याची काळजी त्यांनी घेतली. आणि त्याचं मुख्य कारण समाज एकसंघ राहिला पाहिजे हे सूत्र त्यांना मंजूर होतं. आणि मग त्यांची भाषणं बघा, आजच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी भाषणं काय केली, देशाच्या प्रधानमंत्री त्यांनी.
अरे कृपया गडबड करू नका, गोंधळ करू नका. साहेब सगळ्यांना भेटणार आहेत. गर्दी करू नका, गर्दी करू नका, मागे सरका, बाजूला सरका.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा. राठोड साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राठोड तुम आगे बढ़ो, सेवालाल महाराज की, हरित क्रांतीचे नेते वसंतराव नाईक की.
हम तुम्हारे साथ हैं.
मनीषा राठौड़ तुम आगे बढ़ो. हमारी बेटी है.